काम त्याच्यापासून विविध प्रकारचे नक्षीदार भांडी म्हणजेच इंजिनियर, डॉक्टर, सायंटिस्ट तयार करणं, या सगळ्याचं श्रेय केवळ आणि केवळ त्या गुरूंना जातं, या तुमच्या शिक्षकांना जातं. आणि शिक्षक हे आपल्या शाळेचं नावलौकिक होण्यासाठी, आपले विद्यार्थी पुढे जाण्यासाठी अहोरात्र मेहनत घेत असतात. आणि जेवढी मी बोललो ना, जेवढी शाळा छोटी लहान, तेवढं प्रत्येक शिक्षकाचं प्रत्येक विद्यार्थ्याकडे लक्ष असतं, हा कुठे मागे पडतोय, याला कशाची गरज आहे. तसं या मोठ्या शाळा ज्यांच्या पुढे नाव असतं इंटरनॅशनल स्कूल, त्या शाळांमध्ये असं कधी नसतं. दुसरी गोष्ट, शरीर माध्यम खलु धर्म साधनम. आपलं शरीर जर सुदृढ असेल तर तुम्ही सर्व काही करू शकता. तुमचे सगळ्यांचे खेळ बघून मला वाटलं की लहानपण देगा देवा, मुंगी साखरेचा रवा. हे लहानपण आता तुम्ही याचा पुरेपूर चांगला फायदा घ्या, चांगलं शिक्षण घ्या, चांगलं संस्कार घ्या आणि जेणेकरून आपल्या आईवडिलांचं, आपल्या शाळेचं नावलौकिक कसा वाढेल या दृष्टीने काम करा. आणि परत मी सांगतो, मोबाईलच्या नादी कृपा करून लागू नका. नॉलेजसाठी, अपडेटसाठी, शिक्षणामध्ये काही अडीअडचण असतील त्याच्यासाठी मोबाईलचा वापर जरूर करा. आपल्या शाळेमध्ये सगळे लॅपटॉप वगैरे आहेत, त्याचा वापर करा. पण वायफळ टाइमपास म्हणतो आपण त्याला, ते जर करत असाल तर तुम्ही दुसऱ्या दिवशी कधीच फ्रेश राहणार नाही, शाळेमध्ये तुमचं लक्षच लागणार नाही. जे काही टीचर मोठ्या कळकळीने शिकवत आहेत ते तुम्हाला कधीच समजणार नाही. तर यासाठी जर जमलं तर मोबाईल फक्त कामापुरता वापरा, बाकी त्याच्यातून आपल्याला जे काही पॉझिटिव्ह घेता येईल तेवढं फक्त घ्या. बाकी टाइमपास म्हणून मोबाईल, याला फोन करा, त्याला फोन करा, मित्राला फोन करा, मैत्रिणीला फोन करा आणि सकाळ सकाळमध्ये हाय आणि गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग असे कितीतरी मेसेज, बिनकामाचे मेसेज लोक पाठवत असतात. तर मोबाईल हे शक्यतोवर विद्यार्थ्यांनी टाळायला पाहिजे असं माझं प्रांजल मत आहे. तुम्हाला या शाळेमध्ये ज्या इंटरनॅशनल स्कूलमध्ये ज्या काही सुविधा दिल्या जातात, ऑलमोस्ट तेवढ्याच सुविधा या शाळेमध्ये देण्यात आलेल्या आहेत. ते संगणक असो, कॉम्प्युटर असो किंवा लॅपटॉप असो किंवा अजून काही आधुनिक लॅब असो, या सगळ्या सुविधा या छोट्याशा शाळेमध्ये तुम्हाला मिळत आहेत. तुम्ही खरोखर भाग्यवान आहात, त्याचा तुम्ही जरूर फायदा घ्या.
दुसरी गोष्ट, दररोज सकाळी उठल्यानंतर किती लोक आईवडिलांना नमस्कार करतात तुमच्यापैकी? कोणी एखादा? फार क्वचित. बघा, उठल्या उठल्या पहिले आई वडिलांना नमस्कार करा, थोडा हलकासा व्यायाम करा, तयारी करा आणि एकदम ताजेतवाने होऊन शाळेत या, तुमचा दिवस चांगला जाणार म्हणजे जाणार. परंतु तुम्ही जर रात्रभर ते मोबाईल बघत राहिलात तर दुसऱ्या दिवशी तुम्ही व्यवस्थित उठणार नाही, तुमच्या डोळ्यावर झापड असणार आणि वर्गामध्ये काय शिकवलंय ते तुमच्या अजिबात लक्षात राहणार नाही. त्यासाठी कॉन्सन्ट्रेशनसाठी डाएट, एक्झरसाइज हे फार अत्यावश्यक आहे. आता डाएटचा विषय एक डॉक्टर म्हणून सांगतो. आजकालच्या पिढीला मेथीची भाजी, पालकची भाजी, ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी फार कमी लोकांना आवडते. आता फक्त pizza, burger, sandwich, samosa, vada pav हे आताच्या मुलांचं जेवण आहे. त्याच्यामध्ये काहीच फायदा नाही. जंक फूड हे शरीराला घातक आहे. तुम्ही त्या वडापावच्या दुकानावर जा, त्याच तेलामध्ये आज, त्याच तेलामध्ये उद्या, त्याच तेलामध्ये परवा ते वडे तळले जातात आणि त्याच्यामध्ये कोल्टार डेरिव्हेटिव्ह तयार होतात. जे डांबर असतं ना, डांबर रस्त्यावर रोडवर टाकतात, त्या डांबरासारख्या वस्तू त्या तेलामध्ये उतरतात, तेच तुमच्या वड्यामध्ये उतरतात आणि त्याच्यापासून लोकांना कॅन्सर सारखे आजार उद्भवतात. आयुष्यामध्ये सगळ्या गुरुजनांना पण मी सांगतो आणि तुम्हाला पण सांगतो, एक 5-6 सफेद वस्तू ज्या आहेत, 6 सफेद वस्तू जर तुम्हाला टाळता आल्या तर जरूर टाळा, तुमचं तब्येत अगदी सुदृढ झाल्याशिवाय राहणार नाही. पहिली सफेद म्हणजे व्हाईट गोष्ट कुठली आहे? व्हाईट, व्हाईट नाही, व्हाईट कुठली आहे? कोणाला काही सांगता येईल? पहिली गोष्ट आहे साखर, दुसरी गोष्ट आहे दूध आहे, तूप आहे, लोणी आहे, हे दुसरं. तिसरी गोष्ट आहे मैदा, मैदा. चौथी गोष्ट आहे मीठ. मीठ जरूर वापरा, पण अतिसेवन हे ब्लड प्रेशरचं कारण आहे. मैद्याच्या वस्तू हृदयविकाराचं कारण आहे. साखर अतिसेवन डायबेटीस. तर आतापासून जर तुम्ही या गोष्टी रिस्ट्रिक्ट केल्या तर तुम्हाला त्याचा भविष्यात नक्कीच फायदा होणार, यात काही एक शंका नाही.
आता राहिलं आपण जे आज सगळे डेमॉन्स्ट्रेशन आम्हाला दाखवले, खरोखर ते कौतुकास्पद आहे. ते फॉर्मेशन, सुरुवात अगदी गणेशाने झाली. आपण तुम्ही गणपतीची मूर्ती तयार केली, त्याच्यानंतर स्वस्तिक, त्याच्यानंतर पंढरपूरची वारी, त्याच्यानंतर पिरॅमिड्स, त्याच्यानंतर ते भाला आणि त्याचे ते जेम्स, हे सगळे बघून खरोखर तुमचं कौतुक करावं असं वाटतं. तुम्ही फार मेहनत घेतली या स्पोर्ट्स डेसाठी आणि ती तुमची कला प्रदर्शित केली. प्रत्येकामध्ये सुप्त गुण आहेत, त्याला वाव मिळाला. मी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि असंच इथून पुढे मेहनत करत राहा. कठीण परिश्रमास पर्याय नाही. जो परिश्रम करेल त्याला यश मिळाल्याशिवाय राहणार नाही. मी तुम्हाला तुमच्या भावी आयुष्यामध्ये सुयश चिंतितो आणि सगळ्यांनी, कोणी डॉक्टर, कोणी इंजिनियर, कोणी उत्कृष्ट नॅशनल लेवलचा खेळाडू व्हावं अशा शुभेच्छा देतो. माझं सुद्धा वय आता 70 वर्ष आहे, पण मी दररोज 1.5 तास, 1.5 तास बॅडमिंटन खेळल्याशिवाय माझा दिवसाची सुरुवात होत नाही. 6 वाजता उठायचं, 7 वाजता बॅडमिंटन कोर्टमध्ये हजर आहे. हे तुम्ही कधीही विचारा, कोणालाही विचारा. आणि आम्ही ते स्वतःची बढाई बोलणं हे योग्य नाही. मी नॅशनल लेवलचा बॅडमिंटनचा खेळाडू आहे आणि 4 वर्षापूर्वी नाशिकला आमच्या IMA Olympic स्पर्धा झाल्या बॅडमिंटनच्या, ज्याच्यामध्ये सगळे भारतातले डॉक्टरांचा सहभाग होता. तर अबव 65 म्हणजे 65 वर्षाच्या वर डॉक्टरांबरोबर मी खेळलो. आम्ही पहिले गुजरात टीमला हरवलं, त्याच्यानंतर राजस्थान टीमला हरवलं आणि पंजाब टीम बरोबर आमचं 21-21चा टाय झाला. ते 23वर पोहोचले, आम्ही 21वर. त्यांना गोल्ड मेडल मिळालं, आम्हाला सिल्वर मेडल मिळालं. आणि ते मेडल घेऊन मी ठाणा महापालिकेच्या महापौरांना भेटलो. तर वय हे काही कारण नाहीये. बरेचसे लोक, "नाही नाही नाही, आता मी रिटायर झालो, आता माझं वय झालं." वय हे निमित्त आहे लोकांना सांगायला, वय कारण नाही. आज आता 70व्या वर्षी आम्ही बॅडमिंटन खेळतो. अजून तुमच्यामध्ये कोणी असेल बॅडमिंटन प्लेअर किंवा कोणी शिक्षक असेल तर माझी अजून पण तयारी, हा कोर्ट बाजूला ठेवला की लगेच सुरू. तर खेळणं फार गरजेचं आहे आयुष्यामध्ये. खेळत राहा, हसत राहा आणि आनंदात राहा, प्रसन्न राहा आणि दिलेल्या संधीचा पुरेपूर फायदा घ्या. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद.